नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आणि आज आपण दाणेदार रवाळ अशी कुल्फी बनवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहून घेऊयात अगोदर. तर आपल्याला 1 लिटर दूध लागेल, 1 वाटी साखर. दूध बारीक गॅसवरती चांगलं उकळलं ना आणि ते थंड करून फ्रीजमध्ये दूध ठेवलं की साई छान येते, त्याची घट्टसर अशी साई येते. तर आता ती साई मी आटून त्याचा खवा बनवणार आहे. कुल्फी बनवताना सर्व आपल्या घरातलं साहित्य आहे. हे पहा, छान असं साई आटून घेतलेली आहे आणि त्याचे खवाही छान बनलेला आहे. आता मी काय करते, माझ्याकडे आहेत ना 2-3 पेढे आहेत, तर त्या याच्यात मी कुस्करून टाकणार आहे. हे पहा, 3 पेढे घेतले आणि याच्यामध्ये मी आता हे कुस्करून टाकत आहे. तुमच्याकडे पेढे नसतील तरी चालेल, पण माझ्याकडे आहेत म्हणून मी साईमध्ये ते मिक्स करणार आहे. छान असं आपलं बनवून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता आपला खवा बनवून झालेला आहे, तर हे मी पॅन बाजूला ठेवते. 1 लिटर दूध मी तापून घेतलेलं आहे. 2 चमचे आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं ना, त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दूध घेणार आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. छान अशी स्लरी बनवायची त्याची. पहा, मिश्रण छान असं बनवून झालेलं आहे. हे पहा, दुधाला उकळी आलेली आहे चांगली. तर याच्यात आपण जी गव्हाच्या पिठाचं मिश्रण केलेलं आहे ते आपण थोडं थोडं करून याच्यात टाकून घेऊयात. आणि हे थोडंसं सतत हलवत राहायचं. गॅस माझा एकदम मंद आहे, फुल गॅस करायचा नाही. आता याच्यामध्ये 1 वाटी जी साखर आहे ना ती याच्यात मी टाकून घेते. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करते. याच्यामध्ये तुम्ही पेढा घातला नाही तरी चालेल, पण कणिक जी गव्हाचं पीठ आहे ना ते नक्की घाला. आता हे थोडंसं सर्व मिक्स करून घेते. आपलं हे जे मिश्रण आहे ना हे आता आपण थंड करून घेऊ. हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. गॅस आपला बंदच आहे, मी याच्यावर फक्त ठेवलेला आहे. आणि हे थंड झालं की मग आपण मिक्सरच्या भांड्यात ओतून घेऊन ते बारीक करून घेऊ. हे मिक्सरच्या भांड्यात ओतून घेते आणि हे आपण मिक्सरला फिरून घेऊ. याच्यामुळं काय होतं, एक रवाळ टेक्चर येतं, कुल्फी आपली रवाळ दाणेदार होती. याच्यामध्ये थोडंसं जायफळ आपण खिसून टाकून घेऊयात. जायफळनी टेस्ट एकदम छान लागते कुल्फीची. अगदी पाव टीस्पून जायफळ घेते, पाव टीस्पून विलायची पावडर घेते आणि याच्यात टाकून घेऊयात. आता पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरून घेऊयात. मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. कुल्फीचा कोन आता आपण हा जो भरून घेतलेला आहे ना त्याच्यावर आपण बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले ते आता मी टाकून घेते.
आता मटक्यामध्ये आपण जे मिश्रण ओतून घेतलं होतं कुल्फीचं, त्याच्यामध्ये सुद्धा हे ड्रायफ्रूटचे आपण काप टाकून घेऊयात, झाकण लावून घेऊयात. आपले आता matka kulfi आणि कुल्फीचे जे कोन आहेत ते भरून झालेले आहेत. आता आपण ते फ्रीजरमध्ये ठेवूया, 7 ते 8 तास ठेवून घेऊया.
आपण सकाळी 11:30 वाजता फ्रीजरमध्ये सेट करायला ठेवलेले होते matka kulfi आणि कोन कुल्फी. तर आता आपण साधं नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे एवढं असं बुडून घ्यायचं, त्याच्यामुळं आपली कुल्फी आहे ना ती एकदम छान निघेल. एकदम पाण्यात सोडलं ना की एकदम छान अशी कुल्फी आपली तयार झालेली.